जागतिक वारसा स्थळात नामांकन मिळाल्यानंतर युनेस्कोच्या पथकानं किल्ले सिंधुदुर्गला भेट देत पाहणी केली. यावेळी पथकाचे किल्ला रहिवासी शिवप्रेमींच्या वतीनं पारंपरिक वाद्य वाजवून जल्लोषी स्वागत करण्यात आलं. तत्पूर्वी पर्यटन विकास महामंडळाच्या आरमार या बोटीद्वारे या पथकानं समुद्रात चहूबाजूनं किल्ले सिंधुदुर्गची पाहणी केली. त्यानंतर किल्ले सिंधुदुर्ग इथं तटावरून किल्ल्याची पाहणी केली. किल्ले सिंधुदुर्गची पाहणी केल्यानंतर या पथकानं किल्ल्यातील रहिवाशांशी संवाद साधला. किल्ल्याला जागतिक वारसा स्थळात नामांकन मिळालं ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. या किल्ल्याचा विकास होत असताना अत्याधुनिक बांधकामं न होता ती पारंपरिक पद्धतीचीच असावी अशी अपेक्षा आहे. युनेस्कोनं या किल्ल्याच्या विकासासाठी पुढाकार घेतल्याबद्दल स्थानिक रहिवाशांनी आनंद व्यक्त करत समाधानी असल्याचं स्पष्ट केलंय. जुन्या त्या चालीरीती आहेत त्या तशाच सुरू राहाव्यात. यात प्रामुख्यानं जमिनीत नांगर फिरवला जात नाही, दहन केलं जात नाही. किल्ले सिंधुदुर्ग हा सर्व धर्म समभावाचा एक केंद्र आहे. या किल्ल्यात हिंदूंसह मुस्लिम बांधवही वास्तव्यास आहेत. मोहरम सणाची सुरुवातही किल्ले सिंधुदुर्गमधून होते. किल्ल्यातील महादेव मंदिरातून एक भुयारी मार्ग आहे. घोड्यावर बसून माणूस जाईल एवढा मोठा हा भुयारी मार्ग आहे. त्याची युनेस्कोच्या माध्यमातून शोध घेतला जावा. किल्ले सिंधुदुर्गला जागतिक वारसा स्थळात नामांकनासाठी आमचा विरोध नाही, उलट आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे, असं रहिवाशांनी स्पष्ट केलंय. या संवादानंतर पथकानं महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी भेट देत भुयारी मार्गाविषयीची माहिती घेतली. जागतिक वारसा स्थळात नामांकन मिळाल्यानं किल्ले सिंधुदुर्गची पाहणी करण्यास आलेल्या युनेस्कोच्या पथकातील प्रमुख अधिकाऱ्यांनी प्रेरणोत्सव समितीच्या उपाध्यक्ष आणि इतिहास संशोधिका ज्योती तोरसकर यांच्याशी संवाद साधला. किल्ले सिंधुदुर्गमधील जैवविविधतेचं महत्त्व, किल्ला बांधणी किती महत्त्वाची होती, त्याला संरक्षक असणारे पद्मदुर्ग, सर्जेकोट आणि राजकोट हे किल्ले बांधले गेले आणि निवती किल्ल्याचीही सुधारणा केली. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या दृष्टीनं किल्ले सिंधुदुर्ग किती महत्त्वाचा होता याची माहिती दिली. किल्ले सिंधुदुर्ग ही आरमाराची राजधानी होती. किल्ले सिंधुदुर्ग एवढाच पद्मदुर्गही महत्त्वाचा आहे, कारण याच दुर्गावरून युद्ध झाली आहे. किल्ले सिंधुदुर्गचा विकास करताना किल्ल्यातील आराखडे, नकाशे मिळवणे गरजेचे आहे. या दृष्टीनं पोर्तुगालची लिस्बनचे अभिलेखाधार आहेत, त्यांच्याशी गेली काही वर्ष संपर्कात आहेत. यात काही नकाशे मिळाले आहेत, अजूनही काही नकाशे मिळवण्याची नितांत गरज आहे. पोर्तुगीजांनी पहिलं आक्रमण किल्ले सिंधुदुर्गवर केलं. यावेळी त्यांनी नकाशे बनवले, पोर्तुगीज युद्धात हरले, त्यामुळे त्यांनी अधिक अभ्यास करून नकाशे बनवले. हे नकाशे प्राप्त झाले तर युनेस्कोला त्यांचं संवर्धन करताना एक चांगलं मार्गदर्शन मिळेल. प्रेरणोत्सव समितीनं जनजागृतीसाठी काय केलं याची माहितीही तोरसकर यांनी पथकाला दिली. किल्ला कसा विकसित व्हावा त्याची एक पुस्तिका बनवली. ही पुस्तिका यावेळी प्रमुख अधिकारी श्री ली यांना देण्यात आली. जैन यांनी पोर्तुगालकडून आवश्यक असलेले नकाशे मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल असं आश्वासन दिलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.